नमस्कार, Satyashivay Jyotish या यूट्यूब चॅनलवर मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण मिथुन राशीचे सप्टेंबर महिन्याचे राशिभविष्य बघणार आहोत. सुरुवातीला ग्रहांची स्थिती पाहूयात. मंगळ पहिल्या घरात आहेत, तिसऱ्या घरामध्ये सूर्य आणि बुध आहेत, चौथ्या घरामध्ये शुक्र व केतू आहेत, दहाव्या घरामध्ये राहू व नवव्या घरामध्ये शनी आहेत आणि बाराव्या घरामध्ये गुरु विराजमान आहेत. राशीचे स्वामी बुध हे तिसऱ्या घरात आहेत, ते चौथ्या घरात येतील तेवीस सप्टेंबरला. या महिन्यामध्ये कामानिमित्त तुमचं ट्रॅव्हल खूप होईल. व्यापारात नवीन संधी मिळतील. व्यापार वाढीसाठी चांगला महिना आहे. पार्टनरशिपमध्ये काम करत असाल तर व्यवहार करताना थोडं जपून करा, फसवणूक होऊ शकते. शनी वक्री आहेत, त्यामुळे काम होतील पण हळूहळू होतील. खर्च जे वाढलेले होते ते या महिन्यामध्ये कमी होतील. महिन्याच्या शेवटी स्वतःसाठी पैसे वाचवू शकाल. प्रॉपर्टीमध्ये इन्व्हेस्टमेंट करत असाल तर तुम्हाला त्यामध्ये फायदा होईल. तसेच शेअर शेअर मार्केटमध्ये पण तुम्हाला चांगले योग आहेत. तुम्ही घेतलेले निर्णय योग्य ठरतील. विद्यार्थ्यांना हा महिना कसा जाणार ते पाहूयात. पाचवं घर हे विद्येचं असतं, त्यात शुक्र आहेत, ते अठरा सप्टेंबरला राशीत येतील. त्यानंतर अभ्यासामध्ये यश मिळेल. परीक्षेमध्ये चांगले मार्क मिळतील. अठरा तारखेच्या आधी मात्र अभ्यासामध्ये थोड्या अडचणी येऊ शकतील. कलाक्षेत्रात असणाऱ्यांना खूप यश मिळेल. प्रेमी जीवनामध्ये या महिन्यामध्ये थोडे गैरसमज संभवतात. राग, रुसणे, एकमेकांशी न बोलणे असे प्रॉब्लेम्स येऊ शकतील. पण महिन्याच्या मध्यानंतर हळूहळू परिस्थिती सुधारायला लागेल. गैरसमज दूर होतील. वैवाहिक आयुष्याचं घर हे सातवं, त्याचे स्वामी गुरु हे बाराव्या घरात आहेत. त्यामुळे वैवाहिक आयुष्य थोडे बिघडलेले असेल. गैरसमज, भांडणं होऊ शकतील. तुम्हाला भांडणं न करता ती कशी मिटवायची याकडे जास्ती लक्ष दिलं पाहिजे. भांडणे मिटवण्याचा जास्ती विचार करा. पार्टनरच्या आरोग्याची काळजी घ्या. जोडीदारासोबत देवदर्शनाला जा, त्यामुळे मन शांती वाढेल व नात्यातील गैरसमज दूर होतील. तुमच्या दहाव्या घरामध्ये राहू आहेत, त्यामुळे तुमचं कामामध्ये मन लागणार नाही. काही गोष्टी तुम्हाला पटणार नाहीत. तुमच्या मनासारख्या काही गोष्टी घडणार नाहीत, त्यामुळे तुमची चिडचिड वाढलेली असेल. बिझनेसमध्येही थोडे खर्च होतील, पण अठरा सप्टेंबरनंतर बिझनेसमध्ये तसेच तुमच्या कामामध्ये तुम्हाला यश मिळेल. नोकरीमध्ये उच्च पदावर जाण्याच्या संधी येतील. आरोग्याची मात्र काळजी घ्या. स्किन इन स्किन इन्फेक्शन होऊ शकतील. प्रवास करताना जपून करा, त्यामुळे थकवा, डोकेदुखी जाणवेल. वयस्कर व्यक्तींनी या महिन्यामध्ये जास्त नकारात्मक विचार करणे टाळले पाहिजे, त्यामुळे तुम्हाला त्रास होईल. कोणत्याही गोष्टीचा जास्त विचार करू नका.
बाहेर चालायला फिरायला जात जा. तुमच्या जवळच्या व्यक्तींना भेटा, त्यांच्याशी बोला, त्यामुळे तुमचं मन मोकळं होईल. व्यायाम, योगासनं करत जा. देवाचं नामस्मरण करत जा. योग्य आहार घ्या. डोकेदुखी, अंगदुखी जाणवेल. एखादा जुना कोणता आजार असेल तर डॉक्टरांचा सल्ला लगेच घ्या. अंगावरती कोणतंही दुखणं काढू नका. बाकी महिना तसा चांगला जाईल. तर हे होतं मिथुन राशीचं सप्टेंबर महिन्याचं राशिभविष्य. जर मी सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर चॅनल लाईक आणि शेअर नक्की करा. तसेच सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.